समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि Eknath Shinde यांच्यामध्ये काल रात्री उशिरा पुण्यामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये निधी वाटपावरून झालेल्या चर्चेमध्ये एकनाथ शिंदेंनी खंत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अर्थ खात्याकडून शिवसेना मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या फाईल वेटिंगवरती ठेवल्या जात असल्याची बाब शिंदेंनी शहांच्या लक्षात आणून दिल्याचं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. अर्थ खात्याच्या अडसरामुळे शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांच्या विकास कामामध्ये अडथळा निर्माण होत असल्याची तक्रार सुद्धा शिंदेंनी अमित शहाकडे केल्याचं कळतंय. पण एकनाथ शिंदेंशी आपले संबंध चांगले आहेत आणि ते शहा यांच्याकडे तक्रार करतील असं वाटत नाही, असा विश्वास Ajit Pawar यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान Eknath Shinde आणि आपले चांगले संबंध असून ते शहांकडे आपली तक्रार करतील असं वाटत नसल्याची प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली आहे.
दादा, अर्थ खात्याच्या फायली क्लिअर होत नाहीत असं आज तक्रार जी आहे ती उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी अमित शहांच्याकडे केली असं माहिती समोर येते.
मला amit shah साहेब असं काही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, सीएमशी बोलतील.
छत्रपती शिवरायांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये केवळ amit shah आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचं भाषण होणार होतं. मात्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं नियोजित कार्यक्रमामध्ये भाषणासाठी नाव नव्हतं. सूत्रसंचालकांनी भाषणासाठी मुख्यमंत्री फडणवीसांच्या नावाची घोषणा केली, मात्र त्यावेळेला फडणवीसांच्या आग्रहाच्या नंतर ऐनवेळी Eknath Shinde यांना भाषण करण्याची संधी देण्यात आली. नाराजी नाट्य टाळण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांच्या आग्रहानंतर शिंदेंनी भाषणाची संधी दिल्याची चर्चा आहे. पण अजितदादांना भाषणाची काही संधी मिळाली नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून गेले 3.5 महिने राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती रायगडावरील या घटनेचा राजकीय अर्थ काय अशी ही चर्चा सुरू झाली आहे.